सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
अकोला येथे वास्तव्यास असलेला अवैध सावकार मनोहर कृपलानी याच्यावर अखेर जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था अकोला यांच्या वतीनं धाड टाकून कारवाई करण्यात आली आहे. मनोहर कृपलानी याची कृष्ण कृत्य सर्वप्रथम सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनने जगासमोर आणली होती. त्यावेळी तत्कालीन जिल्हा उपनिबंधकांनी अत्यंत ढिलाई दाखवत कारवाईस टाळाटाळ केली होती. परंतु देर आहे दुरुस्त आहे या उक्तीप्रमाणे अखेर कृपलानीसह इतर यांच्यावर विद्यमान जिल्हा उपनिबंधकांद्वारे कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमुळे अवैध सावकारी करणाऱ्यांचे धाबे दणाणले शिवाय राहणार नाही. अकोला शहरात बुधवारी दिनांक 7 फेब्रुवारी 2024 रोजी वेगवेगळ्या ठिकाणी सकाळी 7 वाजेपासून धाडसत्र राबवून अवैध सावकारी करणाऱ्यांच्या विरोधात जोरदार मोहीम उघडण्यात आली. या धाडसत्रामध्ये सहकार विभागाची 12 पथके सामील झाली होती. बुधवारी पहाटेपासूनच ही कारवाई सुरू झाली. अकोला शहरातील गोरक्षण रोड, सिंधी कॅम्प आणि जयहिंद चौकात ही कारवाई करण्यात आली. सिंधी कॅम्प येथे करण्यात आलेल्या कारवाईमध्ये मनोहर कृपलानीसह इतर यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनकडे प्राप्त झालेल्या एका तक्रारीत कृपलानीच्या अवैध सावकारीची माहिती प्राप्त झाली होती. अडगाव येथील श्रीकृष्ण मधुकर धर्मे आणि बुलढाणा जिल्ह्यातील काही पीडितांनी कृपलानी याच्याकडून व्याजानं पैसे घेतले होते. धर्मे हे शेतीबरोबरच कापसाचा व्यवसाय करायचे, तसेच बांधकाम व्यवसायातही ते होते. कृपलानीकडून घेतलेली रक्कम ही धर्मे यांनी व्याजासह परत केली होती. त्यानंतर त्यांच्या नियमित व्यवहार होत राहिले. दरम्यान धर्मे यांनी आपल्या माध्यमातून काही जणांना कृपलानीकडून व्याजानं पैसे मिळवून दिले होते. हे सर्व व्यवहार होत असताना कृपलानी याने धर्मे यांच्याकडून अव्वाच्या सव्वा व्याज लावून पैसे वसूल केले. असाच प्रकार कृपलानी याने अनेकांसोबत केला. काही लोकांची जमीन देखील आपल्या नावावर बळजबरीनं करून घेतली. दरम्यान या विषयाची माहिती प्राप्त झाल्यानंतर दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजनं सर्वात आधी वृत्त प्रकाशित केले होते. त्यावेळी कृपलानी यानं दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजला धमकवण्याचा प्रयत्न केला होता. तसेच दैनिक जनसंचलनच्या विरोधात गरळ ओकण्याचं काम केलं होतं. परंतु तरीही दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज कृपलानी याचे काळे कारनामे उघड करीत राहिले. कृपलानी याने अनेकांकडून प्रचंड व्याज वसूल केले. पटानी पद्धतीनं पैशांची वसुली केली. पैशांसाठी अनेकांचा शारीरिक आणि मानसिक छळ केला. सरकारी नियमांना पायदळी तुडवत हे सर्व करून कृपलानी अत्यंत साहसूतपणे जगत होता. कारण तत्कालीन डिसाळ जिल्हा उपनिबंधक अकोला यांनी कोणतीही कारवाई केली नाही. परंतु आता अकोला जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात जिल्हा उपनिबंधकांनी ही धडक कारवाई केल्यामुळे कृपलानीसह अवैध सावकारीचा व्यवसाय करणाऱ्यांचे धाबे चांगले दणाणल्याचं पाहायला मिळत आहे. या कारवाईत कृपलानी याच्याकडे नेमके काय घबाड प्राप्त झाले याची माहिती लवकरात लवकर बाहेर येईलच. दरम्यान बुलढाणा जिल्ह्यातही कृपलानी याच्याकडून आर्थिक शोषण झालेले पीडित आहेत. त्या संदर्भात देखील कारवाई होणं गरजेचं आहे. त्यासाठी जिल्हा उपनिबंधक बुलढाणा यांना यावर सक्रिय भूमिका बजवावी लागणार आहे. अकोला जिल्हा उपनिबंधकांचा हा आदर्श घेऊन कारवाई करावी लागणार आहे. अर्थात त्यासाठी इच्छाशक्तीची आवश्यकता आहे. बुलढाणा जिल्हा उपनिबंधकांना या संदर्भातील माहिती लागल्यास दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज पुरवण्यास तयार देखील आहे. कृपलानीसारख्या अनेक अवैध सावकारांच्या विरोधात शेतकऱ्यांच्या बाजूनं दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सातत्याने लढत राहणार, यात काही शंका नाही. अकोला येथील मनोहर कृपलानी आणि त्यांच्या परिवारातील सदस्यांच्या नावे अकोला, बुलढाणा सावकारीचे लायसन्स आहे का आणि नसल्यास त्यांनी सावकारीचे किती व्यवहार केले, या प्रकरणात न्यायप्रविष्ट किती प्रकरणे सुरू आहेत याची उच्चस्तरीय चौकशी होऊन दोषी आढळल्यास त्यावर कडक कारवाई व्हावी, ही तक्रारकर्त्यांची मागणी आहे. या सर्व प्रकरणातील बरीच काही माहिती पुराव्यानिशी आमच्याकडे उपलब्ध आहे आणि आम्ही अमरावती, अकोला, बुलढाणा जिल्हा उपनिबंधक कार्यालयात अवैध सावकारी दाखल असलेल्या प्रकरणात कासवगतीनं सुरू असलेल्या प्रकरणाचा उलगडा पुढील प्रत्येक सत्रात प्रकाशित करणार आहोत. City news Buldhana.